शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात विद्यार्थी विना भरली जिल्हा परिषद शाळा दिंडोरी तालुक्यातील जानूर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये बहुतेक शिक्षक संवर्ग एकमधून बदलीने नियुक्त झाले आहेत त्यापैकी पुढील शैक्षणिक चा वर्षातच चार शिक्षक सेवानिवृत्त होत आहेत तर त्या पुढील वर्षी आणखी काही शिक्षक सेवानिवृत्त होत आहेत सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असणाऱ्या शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना योग्य अध्यापन होऊ शकणार नाही त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी किमान पन्नास टक्के शिक्षक तरी उपक्रमशील व तंत्रस्नेही आधुनिक शिक्षक या मागणीवर पालक ठाम आहेत जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्या पाल्याला शाळेत न पाठवण्याचा निर्णय पालकांनी घेतल्यामुळे जिल्हा परिषद शाळा द्वितीय सत्राला प्रारंभ करीत असताना जानुरी जिल्हा परिषद शाळेतील एकूण दोनशे बत्तीस विद्यार्थ्यांपैकी एकही विद्यार्थी हजर न झाल्याने विद्यार्थ्यांविनाच जिल्हा परिषदेची शाळा भरली आहे विशेष म्हणजे शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यांमध्येच शाळा भरत असल्याने एक आश्चर्य मानले जात आहे विद्यार्थी विरोधी शिक्षक बदली धोरणामुळे आज विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने प्रशासन यावर तोडगा काढणार का असा सवाल उपस्थित केला जातोय जिल्हा परिषद शाळा ही शिक्षकांच्या हितासाठीच विद्यार्थी हितासाठी हे ठरवण्याची वेळ आता प्रशासनाकडे आली आहे नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा शिक्षण अधिकारी यांनी यावर गांभीर्याने दखल घेत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी किमान पन्नास टक्के शिक्षक बदलून मिळावे बदलून गेलेल्या शिक्षकांनाच कायम करत विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान थांबवावे अशी मागणी पालक वर्गाकडून होत आहे यु टी व्ही न्यूज साठी सौरभ पाटोळे म्हणी